मानवता मेली आहे का, असाच प्रश्न तुम्हाला हा व्हिडिओ बघून पडेल. आपला समाज नक्की कोणत्या दिशेने जात आहे? ट्रक ड्रायव्हरचा ॲक्सिडेंट झालाय, तो रक्ताच्या थारोळ्यात पडलाय, तो लोकांना विनवतोय, मला बाहेर काढा, ॲम्ब्युलन्स बोलवा. पण ते सर्व सोडून लोक त्याचा व्हिडिओ काढत आहेत व काही लोक त्याचे पैसे आणि मोबाईल लुटून नेत आहेत. मानवतेला शर्मसार करणारा हा व्हिडिओ आहे. आजकाल लोक मदतीचा हात देत नाहीत, त्याऐवजी ते मोबाईलमध्ये व्हिडिओ काढणं पसंत करतात. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर चांगलाच व्हायरल होत आहे. अखेर समाजाचा खरा चेहरा समोर आलाय असंच म्हणावं लागेल. तर मदत केली की पोलीस मदत करणाऱ्यालाच 100 प्रश्न विचारतात, अशा काहीशा प्रतिक्रिया लोक या व्हिडिओवर देत आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, प्रत्येक अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.